नमस्कार, सर्वात मोठी बातमी समोर येते. दमदार कामगिरी, सांगोला वन विभागाकडून आणखी एक मोठी कारवाई. वन परिक्षेत्र सांगोला प्रा मालकी क्षेत्रात मोठी कारवाई. विनापरवाना वाहतूक ट्रक एम एच पंचेचाळीस झिरो एक ऐंशी कडुनिंब जळाऊ लाकूड मालासह जप्त. वन परिक्षेत्र अधिकारी सांगोला, वनपालक सांगोला व वनरक्षक सांगोला यांनी सांगोला ते मिरज रोड येथील रात्रीची फिरती करत असताना अठ्ठावीस जानेवारी रोजी सदरचा ट्रक क्रमांक एम एच पंचेचाळीस झिरो एक ऐंशी विनापरवाना कडुनिंब जळाऊ लाकूड वाहतूक करत असताना जप्त केलाय. सांगोला ते मिरज रोड येथील फिरती करत असताना दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास फिरती करत असताना ट्रक क्रमांक एम एच पंचेचाळीस झिरो एक ऐंशी मध्ये कडुनिंब जळाऊ लाकूड बावीस पॉईंट सहाशे चौतीस घमी दिसून आलं. वाहतूक चालक यांच्याकडून वन विभागाचा वृक्षतोड परवाना व वाहतूक पास परवाना नसल्याचं दिसून आलं. पंचनामा जबाब कागदपत्रे केली. जप्त लाकूड मालाचे अंदाजे दहा टन, किंमत अंदाजे तीस हजार रुपये होईल. अनिल श्रीशैल बिराजदार, राहणार शिरडोन, तालुका चडचण, जिल्हा विजापूर, वाहतूक चालक. राजू लक्ष्मण सोलकर, राहणार कात्रळ, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर, ट्रक चालक. बिराप्पा लक्ष्मण सोलकर, राहणार शिरडोन, तालुका चडचण, जिल्हा विजापूर, लाकूड व्यापारी. माळाप्पा लक्ष्मण माने, राहणार कात्राळ, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर, शेतकरी यांनी विनापरवाना वृक्षतोड व विनापरवाना वाहतूक केल्याबद्दल लाकूड मालासह वाहतूक जप्त केली आहे. या चार व्यक्तीवर वनरक्षक सांगोला यांनी प्रथम वन गुन्हा क्रमांक ओ झिरो दोन दोन हजार पंचवीस दिनांक अठ्ठावीस जानेवारीनुसार वन गुन्हा नोंदवण्यात आलाय. विनापरवाना वृक्षतोड करणे व विनापरवाना वाहतूक करणे आरोपी यांना वन गुन्हा मान्य आहे, त्यामुळे कारवाई केली आहे. पुढील तपास वन परिक्षेत्र अधिकारी सांगोला हे करीत आहेत. वन विभागाचा वृक्षतोड परवाना केल्यानंतरच वृक्षतोड करावी. वन विभागाचा वाहतूक पास घेतल्यानंतरच वाहतूक करावी. अवैध वृक्षतोड व अवैध वाहतूक केल्यास वन विभागाच्या नियमानुसार कारवाई करण्यात येईल, असे आवाहन श्री तुकाराम विठ्ठल जाधवकर, वन परिक्षेत्र अधिकारी सांगोला यांनी केले आहे. प्रत्येक व्यक्तीने झाडाचे संरक्षण करावे.
ज्या झाडापासून धोका आहे अशी झाडे तोडण्यासाठी कार्यालयात अर्ज करावा. प्रत्येक माणसाला झाडापासून एका दिवसात पंधरा किमी ऑक्सिजन लागतो. ज्या झाडांची गोलाई साधारण सहा ते सात फूट आहे अशी झाडे सात असल्यास एका माणसाला पंधरा किलोग्रॅम ऑक्सिजन मिळतो असे पर्यावरण तज्ज्ञ यांचे मत आहे. झाडे आहेत म्हणून आपण आहोत याची जाणीव कोरोना कोविड नाईन्टीनच्या काळात आपल्याला माहीत झाली आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने झाडाचे संरक्षण करावे व जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून पर्यावरणाचा समतोल राखावा. तसेच सांगोला तालुका दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातो, त्यामुळे पावसाचे प्रमाण फारच कमी आहे. वृक्षतोड बंद करून जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून सांगोला तालुका दुष्काळग्रस्त मुक्त करता येईल असे आवाहन श्री तुकाराम विठ्ठल जाधवकर वनपरिक्षेत्र अधिकारी सांगोला यांनी केले आहे. त्यासाठी सर्वांनी सहकार्य करणे आवश्यक आहे. वनक्षेत्रात किंवा मालकी क्षेत्रात अवैध वृक्षतोड, अवैध वाहतूक होत असल्यास वनपरिक्षेत्र अधिकारी सांगोला श्री तुकाराम विठ्ठल जाधवकर यांचा मोबाईल नंबर आहे नऊ चार दोन शून्य तीन सात आठ दोन सात नऊ वर संपर्क करा असे आवाहन केले आहे. सदरची कारवाई माननीय मुख्य वनरक्षक पुणे लेफ्टनंट कुशाग्र पाठक व सह वनरक्षक कॅम्बो सोलापूर करण्यात आली आहे. सदरची कारवाई तुकाराम विठ्ठल जाधवकर सांगोला वनरक्षक सांगोला जी बी वरवंटे यांनी केली. एन आर प्रवीण माननीय उपवनरक्षक सोलापूर व्ही एम चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी सांगोला व जे जे फादे वनपालक यांनी केले आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.